आणि VSI ला जात तयार केली म्हणून ते कंबाईन नाव दिले CoVSI.
GC काय सर?
आता तुम्हाला सांगितलं ना GC काय, सांगा बरं कोणीतरी GC म्हणजे काय? आता सांगितलं ना 87044चं काय GC सांगा एक जण, चला कोण सांगतंय? GC सांगितलं ना समजून.
265च्या वेळेस सांगितलं.
हा?
मादीपासून तयार केलेलं.
हा, त्याच्यामध्ये नर वाहनाचं नाव माहित नाही आपल्याला. 4-5 वाहनं त्याच्याकडे असतात, त्याच्यातले कुठले परागकण त्याच्यावर पडलेत आणि ते बी तयार झालं माहित नाही आपल्याला, म्हणून त्याला GC म्हणतो. तर हे कोईमतूरून बी आलेले आहे आपल्याला, एवढंच. 80R41 की मी तिथं पाहिलं की मला हे पाहिजे म्हणून मी तिथं नाव लिहून आलो, मग ते पाठवलं त्यांनी आपल्याला. तर अशा पद्धतीने ही जी जात आहे ही जात आहे आंध्र प्रदेशमधली 80R41. ही जातीमध्ये गुण काय आहे? एकही ऊस पडत नाही, हा ते मादीमधला गुण आहे की तो आला ह्या जातीमध्ये. आणि ही जात सुद्धा एकही ऊस ह्या जातीचा पडत नाही. आपल्याकडे भरपूर क्षेत्र होतं, परंतु शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन म्हणा किंवा एवढी आवडली नाही म्हणून परत कमी झालं.
खोडवाला थोडंसं
खोडव्याला थोडेसे प्रॉब्लेम, पण ते मराठवाड्यातलं तुम्ही सांगूच नका, मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही प्लॉट घ्या. एक एक खोडवे आपण पुढच्या वर्षी करणार आहोत ह्या पद्धतीने. मग तुम्ही सांगताल साहेब ह्याचा तर खोडवा चांगला येतो, जसं मॅडमनी सांगितलं तसे खतं टाकले ना, अरे याचा तर खोडवा चांगला येतो, प्रॉब्लेम काय असं आहे. ही सुद्धा जात हार्वेस्टिंग मशीनसाठी चांगली. मग आता ही जात कुठे आहे महाराष्ट्रात? जिथं जास्त पाऊस पडतो तिथं, जिथं आर्द्रता आहे ना तिथं ही एकदम छान उत्पादन.
उमरखेड भागात भरपूर आहे साहेब.
हा, उमरखेडमध्ये पण आहे आणि नांदेडमध्ये ह्या जातीचं क्षेत्र आहे. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला कळली असेल की मराठवाड्यामध्ये आता तिकडून कोल्हापूरहून बेणं आणतात शेतकरी, लावतायत कशासाठी? रसवंतीसाठी, की याचा रस खराब होत नाही, 3-3 4-4 तास ठेवला तरी खराब होत नाही. याचा चांगला गुण या जातीमध्ये आहे. तर ह्या जातीचं सुद्धा थोडंसं बेणं आणून तुम्हाला वाढवायचं असेल तर वाढू शकता, पण चांगल्या पद्धतीने. तर ही जात आता तिकडं भरपूर 35% क्षेत्रावर आहे, जिथं जास्त पाऊस पडतो तिथं. आणि हा? गवताळवाढ नाही याच्यामध्ये नाही.
कानी होती.
कानी सुद्धा होणार नाही या जातीमध्ये, अगदी गॅरंटेड. फक्त मी तुम्हाला सांगितलं ना की 62175च्या शेजारी 86032 असेल, 8005 असेल, 3102 असेल, त्यातलं बेणं पसरलं तर ते होऊ शकतं. कारण आपल्या भागामध्ये मेन प्रॉब्लेम असा आहे की मी सुरुवातीला सांगितलं, आमचं संशोधन केंद्र 350 किलोमीटर, त्यामुळे कोणी फिरकायचा प्रश्नच नव्हता, बेणं कोणी न्यायचा प्रश्न नव्हता. तुमच्या शेजारी एक कारखाना आहे पूर्णेचा, की ज्यांनी सगळ्यात मोठं गेल्या 4 वर्षापासून, जसं आमचं पाथरवाला फार्म झालं 3 वर्षापासून, सगळ्यात जास्त बेणं नेणारा एकमेव कारखाना पूर्ण.
पूर्ण.
त्यांचे प्लॉट जाऊन पहा तुम्ही आणि त्यांच्याशी बोला, तुमचे कोण मित्र असतील, ते काय होतं, बदल काय होतो ते तुम्हाला सांगतील आणि मग तुम्हाला पण लक्षात येईल, अरे हे बरोबर आहे. तर तसं आपल्याला पूर्णेसारखी सुरुवात या वर्षीपासून करायची.
त्यांची रिकव्हरी 12च्या पुढे रिकव्हरी राहिली.
हा? तेच सांगतो ना मी, रिकव्हरी वाढीला सुद्धा बेन बदल झालं ना की ऑटोमॅटिकली तुमच्या साखर उतार्यामध्ये 0.2 ते 0.3, तुम्ही आमचा टिश्यू कल्चरचं वाचलं असेल तर त्याचा फरक पडू शकतो, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
ऐका.
तसं फायदाच आहे बेन बदल झाला की सगळ्या शेतकऱ्यांना पण आणि कारखान्याला पण आहे. तर हे न पडणारी जात आहे.